शिवसेना आणि युवासेना आणि शिवसेना महिला आघाडी यांच्या वतीनं तसेच भाऊ चौधरी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या सहकार्यानं चांदवड शहरात उत्तर महाराष्ट्रामधील युवक आणि युवतींसाठी भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन तेवीस मार्च रोजी चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सेल हॉल या ठिकाणी करण्यात आलं आहे तरुणांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी तास या चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल लायकन वरती क्लिक करायला विसरू नका शिवसेना आणि युवासेना आणि शिवसेना महिला आघाडी यांच्या वतीनं तसेच भाऊ चौधरी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या सहकार्यानं चांदवड शहरात उत्तर महाराष्ट्रामधील युवती आणि युवकांसाठी भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन तेवीस मार्च रोजी चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सेल हॉल या ठिकाणी करण्यात आलं आहे सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत या मेळाव्यामध्ये महाराष्ट्रामधील तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावरील पन्नास नामांकित कंपन्यांचा सहभाग असणार आहे त्यामध्ये अनेक मोठ्या कंपन्यांमध्ये नोकरीच्या संधी देखील आहेत त्यामध्ये दहावी बारावी आयटीआय डिप्लोमा ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट या विद्यार्थ्यांसाठी थेट कंपनी प्रतिनिधींच्या समोर मुलाखतीची विनामूल्य संधी या ठिकाणी मेळाव्यामध्ये मिळणार आहे सदर मेळावा यशस्वी करण्यासाठी तरुणांनी या सुवर्ण संधीचा लाभ अवश्य घ्यावा आणि उज्ज्वल करिअरच्या दिशेनं पहिलं पाऊल टाकावं यासाठी अभिषेक भाऊसाहेब चौधरी युवासेना राज्य कार्यकारणी सदस्य विभागीय निरीक्षक उत्तर महाराष्ट्र आणि शिवसेना युवासेना महिला आघाडी चांदवड देवळा तालुका हे मेळाव्याचे आयोजक म्हणून मेळावा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत आहेत कामापासून वंचित आहे शिक्षण घेतलेलं आहे अशा अनेक युव युवक युवतींना रोजगार उपलब्ध करून देण्याची संधी युवासेनेच्या वतीने आणि भाऊ चौधरी फाउंडेशनच्या वतीने रविवार दिनांक तेवीस मार्च सकाळी दहा वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथे हा रोजगार मेळावा होणार आहे खरंतर मागच्या अनेक दिवसापासून जेव्हा आम्ही चांदवड आणि ग्रामीण भागामध्ये फिरत होतो अनेक युवक युवती आणि पालक त्या ठिकाणी भेटत होते सांगत होते की आमच्या मुलांनी शिक्षण घेतलं आहे शिकलं आहे उच्च शिक्षण घेतलेलं आहे पण नोकरी नाही त्यामुळे आमचे मुलं बेरो, बेरोज बेरोजगार होऊन फिरत आहेत त्यांच्यासाठी काहीतरी नोकरी व्यवसाय यासाठी उपलब्ध करून द्या अशी अनेकांनी भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या होत्या त्या अनुषंगाने आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी युवासेनेचे अभिषेक चौधरी असेल सुनील पाटील असतील आमचे देवा असतील शांताराम ठाकरे आहेत संदीप फुले आम्ही सगळे एकत्र बसून ह्या कार्यक्रमासाठी काय केलं पाहिजे यासाठी आम्ही तयारी सुरू केली आणि आम्हाला सांगायला आनंद होतो आहे की उत्तर महाराष्ट्रामधील सगळ्यात मोठा असा हा रोजगार महारोजगार मेळावा या ठिकाणी चांदवडमध्ये आम्ही घेतो आहे या रोजगार मेळाव्यामध्ये जवळजवळ पन्नासपेक्षा जास्त मल्टीनॅशनल कंपनीज त्यात महिंद्रा महिंद्रा असेल रिलायन्स असेल इंडियन ऑइल असेल त्याच्यानंतर डी व्ही जीसारखी सारखी कंपनी जी वर्ल्ड वाईड काम करते अशा अनेक प पन्नासपेक्षा जास्त कंपनीज या ठिकाणी आमच्याकडे रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि त्या पन्नास कंपनीच्या माध्यमातून जवळजवळ चार ते पाच हजार मुलांना या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहे अगदी दहावी पास झालेल्या मुला शिपाईपासून तर मल्टीनॅशनल कंपनीत एक चांगले पॅकेज मिळेल अशापर्यंत सर्व या रोजगार या ठिकाणी असणार आहे त्याचबरोबर ह्या भागामध्ये घरेलू कामगार ज्या महिला आहेत त्या कामगारांच्या महिलांचाही अनेक दिवसापासून प्रश्न होता की त्यांना ज्या शासकीय योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचत नव्हत्या तर त्यांचीसुद्धा त्या ठिकाणी नोंदणी आम्ही करतो आहे आणि नोंदणी झाल्यानंतर त्यांनासुद्धा त्याचा लाभ देण्यात येईल बांधकाम कामगार जे आहेत ते सुद्धा ह्या भागामध्ये आहे सुद्धा या ठिकाणी ते त्यांच्या लाभापासून वंचित होते त्यांचीसुद्धा या ठिकाणी नोंदणी करून त्यांनासुद्धा एक त्या शासनाच्या वतीने जे त्यांचं भांडी असतात ती भांडी वगैरे काय सर्व गोष्टीचं एक पॅकेट चाळीस एक भांड्यांचं पॅकेट हे त्यांना आपण त्या ठिकाणी देणार आहोत आणि कार्यक्रमासाठी यु, युवा युवासेनेचे आमचे माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे सर यांनी येण्याचं मान्य केलेलं आहे त्याचबरोबर या विभागाचे आमचे नेते दादाजी साहेब आणि दुसरे या विभागाचे आमचे नेते आणि मंत्री गुलाबराव पाटील साहेब हे सर्व मंडळींनी या कार्यक्रमाला येण्यासाठी होकार दिलेला आहे ही हे सर्व मंडळी या ठिकाणी त्या कार्यक्रमाला येणार आहेत त्याबरोबर उद्योग विभागाचे आमचे उद्योगमंत्री उदयजी सामंतसाहेब यांनीसुद्धा ह्या कार्यक्रमाला येण्याचं होकार दिलेला आहे म्हणून ही चार पाच मोठी नेते मंडळी त्या ठिकाणी ह्या चांदवड तालुक्यामध्ये चांदवड गावामध्ये येणार आहे आणि खऱ्या अर्थाने ह्या आपले जे कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम घेतला आहे त्यांच्या पाठीवरती शापाची थाप मारण्यासाठी ही सगळी मंडळी या ठिकाणी येणार आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदय ऑनलाईन ह्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी शुभेच्छा देणार आहे त्यामुळे असा हा एक उत्तर महाराष्ट्रातील आगळावेगळा कार्यक्रम जो कुठे झालेला नाही असा रोजगाराचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही उपलब्ध ठेवलेला चांदवड तालुक्यासाठी हा प्रश्न का तुम्ही वाटला चांदवड हे बघितलं तर हे खानदेशाचं प्रवेशद्वार म्हटलं तर व्हावं ठरणार नाही इथून खऱ्या अर्थाने खानदेश सुरू होतो नाशिकच्या माणसाला चांदवडला येणं सोपं आहे येवळ्याच्या माणसाला चांदवडला येणं सोपं आहे कळवण देवळ्याच्या माणसाला चांदवड सोपं ऐ... आहे हे ऐ... मध्यवर्ती ठिकाण आहे जळगाव घड्याकडनं काही लोक आहेत कारण हे ठिकाण ठिकाण आहे त्यामुळे आणि आमचं नेटिव्ह असल्यामुळे तोही आमचा एक हे की आम्ही चांदवडकर असल्यामुळे ते ताक्यालायचं भांडलं पाहिजे असा प्रकार नाहीये तर चांदवळकर आणि भूमिपुत्र असल्यामुळे आम्ही ठरवलं की या सर्व लोकांना इथेच बोलूया त्यामुळे इथे राजकीय नेते मंडळी निवडणुकीच्या डोळ्यासमोर कार्यक्रम करत असतात आणि तुम्ही हा अचानक का ठरण्यात आहात काय टा आपल्या सर्वांना आहे की मी गेले चाळीस ते चाळीस वर्ष जवळजवळ शिवसेनेमध्ये मुंबईमध्ये काम आहे आणि मुंबईमध्ये शिवसेनेचं काम करत असताना कधी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम केलं जात नाही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आमच्या शाखा ह्या वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास नागरिकांसाठी ना ता। खुल्या असतात त्यामुळे ह्या ह्याच्यामध्ये कुठले राजकारण किंवा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून असले कार्यक्रम शिवसेना घेत नसते माननीय मुख्यमंत्री मा माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब यांच्या सर्व कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना सूचना आहेत जरी निवडणुका झाल्या शिवसेनेची जी शैली आहे लोकांमध्ये जाणं लोकांसाठी काम करणं आणि लोकांच्या जा समस्या जाणून घेणं हा काम आम्ही आमचं अवरात्र करत असतो किती तरुणांना साधारणतः ह्या सर्व ज्या काही पन्नास एक मल्टीनॅशनल कंपनीज आहे ह्या सर्व कंपनीच्या माध्यमातून जवळजवळ चार हजारपेक्षा जास्त मुलांना या ठिकाणी नोकरी या ठिकाणी उपलब्ध होईल आणि त्यांना त्या ठिकाणी इमिजिएट कॉल लेटर देऊन त्यांना त्या सेवेत घेत असल्याचं पत्र त्या जे काही त्या आयोजकांच्या वतीने त्या ठिकाणी ज्या कंपनीचे अधिकारी उपस्थित त्या अधिकारी त्यांना पत्र दिलं शिक्षणाची काय आठ शिक्षण मगाशी मी सांगितलं की बेरोजगार दहावीपासून बेरोजगार चालू होतो तर तो पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत काही लोक बेजगार आहेत तर ह्या बेरोजगारांची जी बदली आहे आय टी आयवाले वाले असतील काही काही दहावीवाले असतील काही बारावी असतील काही बी एस सीवाले असेल काही डी एड असेल बी एड असतील किंवा मेकॅनिकल असतील ज्या याच्यामध्ये त्याला रोजगार नाही तर सर्व ठिकाणी त्यांना रोजगार मिळेल भाऊ वगैरे एम्प्लॉयमेंट होतं आता तुमची जॉब कार्ड ही संकल्पना याच्या संदर्भात आपण काय सांगाल आम्ही जॉब कार्ड ही संकल्पना आम्ही जर मुंबईमध्ये तुम्ही सांगितलं की आम्ही मुंबईमध्ये दरवर्षी असे कार्यक्रम का मुंबई ठाण्यामध्ये घेत असतो आणि जिल्ह्याच्या इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा जिल्ह्याच्या ठिकाणी घेत असतो त्यामुळे ह्यावेळेस जॉब कार्ड ही सिस्टम अशी की एखाद्याने एंट्री केली आणि त्याला जॉब मिळाला की त्या जॉब कार्डमध्ये त्याची नोंदणी केली जाईल की त्याचं शिक्षण किती आहे त्याचं संजय जाधव सी चोवीस तास चांदवड नाशिक उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही काही कारण चालणार नाही आहे आपण आपण येणार हो हो भेटू <laughs> सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून <laughs> हो ग पण मला एक सांग उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस सांगायची गरजच काय पिढ्यान पिढ्यांची परंपरा आहे लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊके बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर बस्ता खरेदीचं अक्काचं ठिकाण कोहिनूर एमजी रोड आणि सावेडी अहिल्यानगर